Daryapur शहरामध्ये प्रसिद्ध प्रबोधन गीता मंडळ यांच्याद्वारे दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या शारदा दुर्गा उत्सव यावर्षी सुद्धा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये श्री संतांचे प्रबोधनात्मक या विषयावर कोकिळा गावंडे महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक हरिदास आखरे यांचे सुंदर असे व्याख्यान झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शारदा दुर्गोत्सवानिमित्त स्थानिक प्रबोधन गीता मंडळाद्वारे धनश्री गणोरकर संगीत विशारद यांच्या सुगम संगीत गायनाचा बहारदार कार्यक्रम नुकताच गीता मंडळ हॉलमध्ये बहुसंख्य दर्यापूरकरांच्या उपस्थितीत पार पडला. विविध गायनशैलीतील एकापेक्षा एक गीते आपल्या विशिष्ट पूर्ण गायनशैलीत सादर करून दीड तास रसिकांना खिळवून ठेवले. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, जय शारदे वागीश्वरी, सुंदर ते ज्ञान, बाई मी विकत घेतला श्याम, कोकिळा ग सौभाग्य लक्ष्मी ब्रह्मा, हे सुरांनो चंद्रव्हा, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर सादर झालेल्या या गीतांना संवादिनीवर गजानन सरदार प्रबोधन विद्यालय दर्यापूर तथा तबल्यावर जितेंद्र रापर्तीवार यांनी सुरेख साथ संगत केली. याच कार्यक्रमात धनश्री गणोरकर यांच्या संस्थेतर्फे गौरव करण्यात आला. तसेच गजानन सरदार व जितेंद्र रापतीवार यांचा सुद्धा संस्थेने सत्कार केला. आपल्या अर्थपूर्ण अभ्यासपूर्ण निवेदनाद्वारे अरुणा मोकासदार यांनी रसिकांचे मनोरंजन केले. उत्तम संगीतिक मेजवानी दर्यापूरकरांना दिल्याबद्दल रसिक दर्यापूरकरांनी आयोजक प्रबोधन गीता मंडळाच्या अध्यक्षा देशमुख यांच्यासह सर्व संचालक मंडळाचे हार्दिक आभार मानले. त्याप्रसंगी ॲडव्होकेट दादा गणोरकर, गुड मॉर्निंग क्लबचे अध्यक्ष किशोर गणोरकर, रोहिणी फाउंडेशनचे सचिव निलेश पारडे, बहुसंख्य महिला रसिक प्रामुख्याने उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.